खासबाग देवी रोड, कागदी दरवाजा, बीड येथे घरफोडी झाल्याप्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 21/5/2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 23 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजून 20 मिनिटांनी बीड शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज शुक्रवार दिनांक 24 मे रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कागदी दरवाजाजवळ खासबाग देवी रोड, बीड या ठिकाणी फिर्यादी हे कार्यक्रमाच्या निमित्ताने छत्रपती संभाजीनगरला गेले असता अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीच्या घराच्या आत स्लॅबच्या उघड्या जागेतून प्रवेश करून आतील दरवाजाचे लॉक तोडून, कपाटाचे लॉक तोडून आत ठेवलेले मुद्देमाल आणि ऐवज हा चोरून नेला. यामध्ये सोन्याच्या बिस्किटसारखा असलेला तुकडा 85 ग्रॅम, प्रति ग्रॅम 5,000 रुपये प्रमाणे 4,25,000 रुपये व रोख रक्कम 11,000 रुपये असे एकूण 4,36,000 रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी मोहम्मद शफिउद्दीन खाजा मोईनुद्दीन, वय 51 वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणार कागदी दरवाजा, खासबाग, बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांच्या विरोधामध्ये बीड शहर पोलीस ठाण्यात कलम 454, 457, 380 भादवीनुसार बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राठोड हे करत आहेत.